जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
भारतीय लहुजी सेना प्रमुख व्ही जी रेड्डी यांनी सेना प्रमुख म्हणून अमित रेड्डी यांची घोषणा करून पदनियुक्त केले. मागील अनेक वर्षापासून समाजाच्या न्याय हक्कासाठी व्ही जी रेड्डी यांनी लढा देऊन समाजाला न्याय हक्क मिळवून दिला आहे. समाजाप्रती असलेली त्यांची तळमळ या वयामध्येही जशीच्या तशीच आहे. भारतीय लहुजी सेना ज्याप्रमाणे आतापर्यंत समाजासाठी व त्यांच्या न्याय हक्कासाठी लढली, तसेच यापुढेही लढत राहावी याकरिता सेना प्रमुख व्ही जी रेड्डी यांनी अमित रेड्डी यांना सेना प्रमुख या पदावर नियुक्त केले असून यापुढे सेना प्रमुख म्हणून अमित रेड्डी हे उत्तम प्रकारे कार्य सांभाळतील असे महाराष्ट्रातील समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते यांना आश्वासित केले आहे. तसेच भारतीय लहुजी युवा सेनेचे महाराष्ट्र अध्यक्ष पद रघुनाथ खैरनार यांना देण्यात आले आहे. रघुनाथ खैरनार यांचे कार्य पाहता व्ही जी रेड्डी साहेब यांनी खैरनार यांच्यावर भारतीय लहुजी सेना पुढे अशाच प्रकारे व प्रगतीपथावर ठेवून चालवावी याकरिता खैरनार यांना सुद्धा पदनियुक्त करून पुढील वाटचालीसाठी अमित रेड्डी आणि रघुनाथ खैरनार या दोघांनाही आशीर्वाद व शुभेच्छा दिल्या. अशी माहिती उल्हासनगर खेमानी या ठिकाणी रणजित साळवे यांनी खैरनार यांचा सत्कार कार्यक्रम ठेवला असता रघुनाथ खैरनार यांनी पत्रकारांना दिली. या कार्यक्रमात रणजित साळवे व त्यांचे सहकारी यांनी रघुनाथ खैरनार यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे संपादक हरी आल्हाट यांचाही सन्मान व सत्कार करण्यात आला. यावेळी तालुका अध्यक्ष विलास गायकवाड, सल्लागार बन्सी वैरागर, समाजसेवक अशोक बामनकर, अशोक सोनावणे, बंटी पवार, सागर वाघमारे, संतोष खंडागळे उपस्थित होते. प्रतिनिधी आबासाहेब साठे, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
आज या ठिकाणी सर्व उपस्थित मान्यवर आणि आमचे समाज बांधव तसेच पदाधिकारी यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तर ह्या कार्यक्रमाचा उद्देश आमचे रघुनाथ खैरनार साहेब यांना भारतीय लहुजी सेनेच्या वतीने पदनियुक्त करण्यात आलेलं आहे. त्यांचा सत्कार करण्याकरिता आज ही सर्व उपस्थित मान्यवर इथे जमा आहे की भारतीय लहुजी सेना युवा अध्यक्ष म्हणून त्यांना जे महाराष्ट्रामध्ये नियुक्ती करण्यात आलेलं आहे, तर आमच्या समस्त पदाधिकारीतर्फे त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
भारतीय लहुजी सेनाचे सरसेना प्रमुख माननीय विजय रेड्डी साहेब यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि माझं विभाग प्रमुख म्हणून उल्हासनगरमध्ये काम करत असताना तालुक्यावर घेतलं, तालुक्याहून जिल्ह्यावर घेतलं, जिल्ह्याहून महाराष्ट्र लेवलला घेतलं आणि आता महाराष्ट्रामध्ये भारतीय लहुजी सेना व युवा लहुजी सेना हे कार्यरत आहे. आणि युवा लहुजी सेनामध्ये मला महाराष्ट्राचं युवा लहुजी सैनिक सेना प्रमुख म्हणून मला माननीय विजय रेड्डी साहेबांनी माझ्या कामाचं योगदान हे बघून मी उल्हासनगरमध्येच नाही पण महाराष्ट्रामध्ये जिथंही आपल्या समाजाच्या काही अडीअडचणी असेल, मला जर बोलवलं मी प्रामाणिकपणानं जाऊ जातो आणि प्रामाणिकपणानं ते कामं करत असतो. आणि गांधीनगरमध्ये मला वैरागर साहेब ज्येष्ठ समाजसेवक यांच्या वतीनं मला भरपूर वेळा गांधीनगरमध्ये बोलवण्यात आलं आणि मला खऱ्या अर्थानं तळागाळातला कार्यकर्ता त्यांनी प्रामाणिकपणानं काम करत असताना त्यांना ओळखलं की खरं अर्थानं मी तळागाळात खरोखरच काम करत असतो. अडचण कुठलीही असो तरी मला गांधीनगरमधून मान सन्मान आप्पा किंवा रणजित साळवे साहेब हे हमेशा देत असतात. आणि माझ्याबरोबर आमचे तालुका अध्यक्ष विलास गायकवाड साहेब हे सुद्धा असतात. आणि मी खरोखरच आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला जी तुमच्याकडनं प्रसिद्धी मिळाली आणि खऱ्या अर्थानं आल्हाड साहेबांचे मी आभार मानेल. ते महाराष्ट्राच्या आपल्या रेड्डी साहेबांना मागच्या अण्णाभाऊ साठे जयंतीलाच घोषित केलं होतं की त्यांना महाराष्ट्राच्या प्रसिद्धी प्रमुख म्हणून घोषित केलेलं आहे. आणि मी त्यांना खऱ्या अर्थानं सांगेल, युवा लहुजी सेनामधून महाराष्ट्र प्रसिद्धी प्रमुख म्हणून आल्हाड साहेब यांची आता वापिस इथं नियुक्ती घोषित करतो. आणि त्यांना खऱ्या अर्थानं मला हमेशा पाठबळ दिलं, मी त्यांचा आभारी आहो. जास्तीत जास्त मी गांधीनगरच्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करतो. जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र.